AMRAVATI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी सुधाकर भारसाकळे तर उपाध्यक्षपदी सुरेश साबळे पंधरा विरुद्ध सहा मतांनी निवडून आले आहे. बुधवारी दुपारी बँकेच्या सभागृहात दोन्ही पदांची निवडणूक प्रक्रिया पार पडली. बुधवारी झालेल्या निवडणुकीमध्ये सहकार पॅनलकडून अध्यक्षपदासाठी सुधाकर भारसाकळे यांनी उपाध्यक्षपदाकरिता सुरेश साबळे तर परिवर्तन पॅनलकडून अध्यक्षपदाकरिता जयप्रकाश पटेल आणि उपाध्यक्षकरिता आनंद काडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दुपारी बारा ते दोन पर्यंत सदर निवडणूक प्रक्रिया गुप्त मतदान पद्धतीने पार पडली. या झालेल्या निवडणुकीत सहकार पॅनलचे सुधाकर भारसाकळे आणि सुरेश साबळे यांनी प्रत्येकी पंधरा मते मिळाली, तर परिवर्तन पॅनलचे जयप्रकाश पटेल आणि आनंद काडे यांना प्रत्येकी सहा मते मिळाली. सहकार पॅनलचे सर्वाधिक तेरा संचालक निवडून आले असून अध्यक्ष निवडीमध्ये दोन मतांची भर अविरोध निवडून आलेल्या दोन संचालकांनी टाळली. त्यामुळे पंधरा मते अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना मिळाली. एकंदरीत जिल्हा बँकेवर पुन्हा एकदा सहकार पॅनलच्या माध्यमातून काँग्रेसची एकाहाती सत्ता स्थापन झाली आहे. अंतिम निकाल बाहेर येताच बँक परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि विजयाच्या घोषणा देत जल्लोष केला. तसेच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी नवनियुक्त अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना पुष्पहार घालून त्यांचे अभिनंदन केले. जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनलने आपले वर्चस्व कायम ठेवले. भविष्यात शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊ आणि बँकेच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत नवनियुक्त अध्यक्ष सुधाकर भारसाकळे यांनी व्यक्त केले.
बँकेवर जे संचालक मंडळावर आरोप झाले आहेत ते सर्व बिनबुडाचे आहेत. काही दिवसातच दूध का दूध पाणी का पाणी ते तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. आणि ईडी बीडी जे लागली आहे ते सुद्धा आता बंद होऊन जाईल. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या हिताचे जे काही निर्णय असतील ते आम्ही निश्चितच घेऊ आणि या बँकेला पुढं नेण्याचं काम सर्व संचालक मंडळ करेल, एवढंच या प्रसंगी बोलतो.
निकाल पाहण्यासाठी बँकेच्या आवारात काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती. परिसरातील वातावरण काँग्रेसमय झालं असल्याचं चित्र दिसून आलं. विरोधकांनी खालच्या पातळीचे राजकारण केले, परंतु जनता आणि शेतकऱ्यांनी जे सहकार्य केले त्याचेच हे फळ असल्याचं मत काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी व्यक्त केलं.
गेल्या दीड दोन महिन्यापासून जे आपल्या जिल्ह्यात रणधुमाळी चालू होती, सहकार पॅनल विरोधात परिवर्तन पॅनल, आणि ज्या पद्धतीनं विरोधकांना हे निवडणूक लढवली, एकदम खालच्या स्तरावर जाऊन निवडणूक लढवली. तर मी आधीच तुम्हा लोकांना सांगितलं होतं की यांनी किती काही काही प्रयत्न केले आणि काही आमच्यावर आरोप लावले तरीही आमचे पंधरा प्लस होईल. म्हणून आज आम्हाला आमच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाली. सुधाकरराव भारसाकळे अध्यक्ष म्हणून निवडून आलेत आणि सुरेशराव साबळे हे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आणि अध्यक्षांना पंधरा मतं आणि सुरेशराव साबळेंना पंधरा मतं, अशा आम्हाला पंधरा मतं मिळाले आणि विरोधकांना सहा मतं मिळाले. म्हणून आधीपासून जनता आणि शेतकरी आमच्या पाठीशी, आमच्या कामाच्या पाठीशी होता, सहकार पॅनलच्या पाठीशी होता आणि त्याचं हेच आम्हाला.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.